सत्तावीस फेब्रुवारी रोजी मराठी भाषा दिनानिमित्त पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अभिजात मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. याबरोबरच गुडलक चौकातील कलाकार कट्टा येथे मराठी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे शहराध्यक्ष Deepak Mankar यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला मानकर यांनी पुष्पहार घालून वंदन केले आणि दीप प्रज्वलन करून स्वाक्षरी मोहिमेला प्रारंभ केला. याप्रसंगी कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. वाहतूक नियंत्रण दिव्यासमोर थांबलेल्या वाहन चालकांना कार्यक्रमात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी मराठी फलक दर्शवून मराठीत लिहा, बोला आणि वाचा अशा आशयाचा प्रचार केला. जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा या गीताने सर्व उपस्थितांनी मराठी भाषा दिनाचा आदरपूर्वक सन्मान केला. त्यानंतर Deepak Mankar यांनी फलकावर मराठी स्वाक्षरी करून नागरिकांना मराठीतच स्वाक्षरी करण्यासाठी प्रेरणा दिली.
जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा. जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा. जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तटतानाया, भीमथडीचा तटतानाया, यमुनेचे पाणी माझा. जय maharashtra माझा, जय जय maharashtra माझा.
यावेळी उपस्थितांना संबोधित करताना Deepak Mankar म्हणाले, मराठी भाषेला सुमारे दोन हजार वर्षांचा इतिहास आहे, परंतु त्याच मराठी भाषेला न्याय देण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावे लागत आहे, हे आपले दुर्दैव आहे. मराठी भाषेसाठी अनेक साहित्यिक, संत, कलावंत यांनी दिलेल्या योगदानाची आठवण आपल्याला सदैव असायला पाहिजे. पुण्यामध्ये इंग्रजी माध्यमांच्या शाळा मोठ्या प्रमाणावर आहेत, तिथे त्यांचे फलक मराठीतूनच लागले पाहिजेत, अशी राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका आजपासून असेल. मराठी शाळा बंद होऊ लागल्या आहेत आणि पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव आजच्या युवक आणि युवतींवर मोठ्या प्रमाणावर पडत आहे. त्यामुळे आता मराठी शाळा चालू राहण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजेत. मराठी जगली पाहिजे, मराठी रुजली पाहिजे, हेच आजच्या या मोहिमेचे उद्दिष्ट आहे, असे मानकर यांनी यावेळी ठळकपणे नमूद केले.
ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला माहिती की ज्ञानेश्वरी संस्कृतमध्ये होती, परंतु ती भावार्थ दीपिका म्हणून मराठीमध्ये तिचा अनुवाद नेवासा या ठिकाणी बसून ज्ञानेश्वर माऊलींनी केला. आणि खऱ्या अर्थानं दोन हजार वर्षापूर्वीची ही आपली मराठी भाषा आहे आणि त्या भाषेला न्याय देण्याकरता आपल्याला रस्त्यावरती उभं राहावं लागतं, हे आपलं दुर्दैव या maharashtra त. खऱ्या अर्थानं आपण एक गोष्ट निश्चितपणे प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून सह्यांची मोहीम आपण आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सह्यांच्या मोहिमेच्या माध्यमातून आपण समाजाला एक वेगळा दिशादर्शक दिशा दाखवण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत आहोत. परंतु या मराठीसाठी अनेक साहित्यिकांनी, अनेक कलावंतांनी आणि अनेकांनी योगदान, अनेक संतांनी याकरता जे योगदान दिलेले आहे त्या योगदानाची आठवण आपल्या जीवनक्रमामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. अनेक मराठी कलाकार ज्यांनी ही मराठी रुजवली आणि जगवली अशामध्ये अथर्वचं नाव देखील घेतलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. कारण की अशी माणसं ज्यावेळी समाजामध्ये निर्माण होतात त्यावेळी समाजाला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न सातत्याने ही मंडळी करत असतात. या कलाकार कट्ट्याच्या माध्यमातून ज्यावेळी अनेक उपक्रम या ठिकाणी दररोज राबवले जातात त्यावेळी कलाकारांच्या जीवनाला प्राधान्य देण्याचं काम देखील आपण या ठिकाणी करत असतो. परंतु मला या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं आहे की राष्ट्रवादी पार्टीची एक भूमिका आपली असली पाहिजे की पुणे शहरामध्ये इंग्रजी माध्यमच्या मोठ्या प्रमाणामध्ये शाळा आहेत, तिथं मराठीतून बोर्ड लागले पाहिजे, ही आपली पहिली भूमिका आजपासून असली पाहिजे. आणि पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव एवढा मोठ्या प्रमाणामध्ये या पुणे शहरामध्ये युवकांच्या जीवनामध्ये आणि युवतींच्या जीवनामध्ये पडतोय की आपण बघितलं तर ते मराठी विसरूनच गेलेले आहेत. म्हणजे आता पुणे महानगरपालिकेच्या शाळेमध्ये इंग्रजी माध्यम मुलांना यावं म्हणून चालू केलं, परंतु मराठी शाळा बंद होऊ लागलेल्या आहेत. परंतु या मराठी शाळा चालू राहण्याकरता आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायला पाहिजे, शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन द्यायला पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांना विनंती करायला पाहिजे की बाबा इंग्रजी ही जगामध्ये चालणारी जरी भाषा असली तर आपण आपल्या भाषेशी आपण जपणूक करायला पाहिजे. चायनामध्ये गेला तर इंग्रजी कोणी बोलत नाही, चायनामध्येच बोलतात. तर ही गोष्ट आपण पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे की आपण maharashtra मध्ये राहतोय. राज्य शासनाचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो आणि केंद्र शासनाचं देखील अभिनंदन करतो. त्या अभिजात मराठीचा जो दर्जा त्यांनी या ठिकाणी निर्माण करून दिला आहे मराठी भाषेला, त्यांचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. परंतु हे आपण जपायला पाहिजे. आपण आपल्या जीवनामध्ये एक गोष्ट निश्चितपणे आपण घ्यायला पाहिजे, आपल्या घरापासून आपण सुरुवात करायला पाहिजे. आपल्या घरामध्ये मुलांना इंग्रजी माध्यमिक शाळेमध्ये आपण घालतो, परंतु जरी तो इंग्रजी शाळेमध्ये जात असला तरी त्याचा मराठीचा प्रभाव कुठेही कमी होता कामा नये, ह्याची काळजी पालकांनी घ्यायला पाहिजे. त्यामुळे या कार्यक्रमाचं नियोजन करताना हा हेच उद्देश आपला असणार आहे की मराठी जगवली पाहिजे, मराठी रुजली पाहिजे. मगाशी कुठेतरी सांगितलं की झोपडपट्टीच्या मुलांना आपण हे सुचवलं पाहिजे. झोपडपट्टीतल्या मुलांना सुचवायची आवश्यकता नाही, ते मराठीतच बोलतात. परंतु जे सुशिक्षित आहेत, जे स्वतःला सुशिक्षित समजतात, त्यांना या मराठीची जाणीव आपण या निमित्तानं करून देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे या सगळ्याचा वेध घेत असताना आपल्या प्रत्येकाच्या प्रभागामध्ये हे जाणीव करून दिली पाहिजे की मराठी आहे. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्मिती करता हजारो नाही लाखो मराठ्यांना एकत्र आणलं आणि स्वराज्य निर्मितीचं स्वप्न त्यांनी साकारलं आणि मराठी जपण्याचं काम त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केलं. हीच जपणूक आपण आपल्या आयुष्यामध्ये करायला पाहिजे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही.
Moshi News Networkसाठी मोहित शिंदे, पुणे.